Sale sale sale. Jayashree sarees मध्ये सुरू झाला आहे साड्यांचा महासेल. नामांकित मिलच्या आकर्षक आणि डिझायनर साड्यांचा भव्य सेल. वर्कच्या रंगीबेरंगी साड्या फक्त अडीचशे रुपयांपासून पुढे. सॉफ्टी सिल्क पाचशे रुपयांपासून पुढे. सेमी पैठणी फक्त सहाशे रुपयांपासून पुढे. साऊथ सिल्क सातशे रुपयांपासून पुढे आणि प्युअर कांजीवरम फक्त एक हजार रुपयांपासून पुढे. तसंच विविध प्रकारच्या आकर्षक रंगसंगतीमध्ये शालूंचे असंख्य प्रकार फक्त दोन हजार रुपयांपासून पुढे. कलात्मक आणि आकर्षक असे घागरा पॅटर्न फक्त पाचशे रुपयांपासून पुढे. जयश्री सारीजच्या सेल महोत्सवमध्ये डिझायनर नेट तर फक्त आठशे रुपयांपासून पुढे. ऑर्गेन्झा सहाशे रुपयांपासून पुढे. डिझायनर साड्या बाराशे रुपयांपासून पुढे. जयपुरी प्रिंट सतराशे रुपयांपासून पुढे. हेवी नेट फक्त दोन हजार रुपयांपासून पुढे. नवरीसाठी लागणाऱ्या दहा वार पैठणी साड्या एक हजार रुपयांपासून पुढे. फक्त जयश्री सारीजच्या होलसेल मिल डेपोमध्येच. सहावार व नऊवार साड्यांचा भव्य महासेल. नामांकित कंपन्यांचे सूटिंग व शर्टिंग तसंच ड्रेस मटेरियलसाठी फक्त जयश्री सारीज. तर मग विचार कसला करताय? लग्न समारंभासाठी लागणाऱ्या देण्याघेण्याच्या व मानापानाच्या साड्या आजच जयश्री सारीजच्या सेल महोत्सवमधून खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. जयश्री सारीज, तक्षशिला अपार्टमेंट, मर्चंट बँकेशेजारी, राजेबहादूर लेन, नेहरू गार्डन जवळ, नाशिक.